एक होती साळुंकी, तिला सापडला मोत्याचा दाणा, पांढरा पांढरा सफेद, कसा चमचम चमकतोय. आता हा मोती कुणाला बरे दाखवावा असा विचार करीत साळुंकी पुढे चालली. समोर कावळा झाडावर बसला होता. त्याला आपण नेऊन दाखवूया म्हणून साळुंकी कावळ्याकडे गेली. कावळे दादा, हे बघा मला काय सापडलंय, बघू बघू. कावळ्याने झडप घेऊन तो मोती पळवला आणि झाडावर जाऊन बसला. साळुंकीने कावळ्याचे खूप अजब केले, रडली, परंतु कावळा काही केल्या ऐकेना. साळुंकी झाडाला म्हणाली, कावळ्याने माझा मोती घेतला पण देतच नाही. झाडा, या कावळ्याला उडव. झाड म्हणाले, हे बघ साळुंकी, माझ्या अंगावर किती पक्षी बसलेत. मी जर हे झाड हलवले तर सर्व पक्षी उडून जातील. मी काही झाड हलवणार नाही. साळुंकी गेली सुतारदादाकडे. सुतारदादा, हे झाड कापून टाक. सुतारदादा म्हणाला, का गं बाई? मग साळुंकी म्हणाली, झाड कावळ्याला उडवत नाही. कावळ्याकडून माझा मोती मागतो पण देतच नाही. सुतार म्हणाला, एवढ्या छोट्या कारणासाठी मी झाड कापणार नाही. साळुंकी गेली शिपायाकडे. शिपाई दादा, या सुताराला शिक्षा कर रे. शिपाई म्हणाला, का गं बाई? मग साळुंकी म्हणाली, सुतार झाड कापत नाही, झाड कावळ्याला उडवत नाही. कावळ्याला माझा मोती मागते पण देत नाही, म्हणून या सुताराला शिक्षा कर. शिपाई म्हणाला, सुतार माझे टेबल करतो, खुर्ची करतो. सुतार दादा चांगला आहे, मी त्याला शिक्षा करणार नाही. साळुंकीला शिपायाचा खूप राग आला. ती गेली प्रधानाकडे. प्रधानास म्हणाली, शिपायास तू कामावरून काढून टाक. प्रधान म्हणाला, का गं बाई? साळुंकी म्हणाली, शिपाई सुताराला शिक्षा करीत नाही, सुतार झाड कापत नाही, झाड कावळ्यास उडवत नाही, कावळ्याजवळ माझा मोती मागते पण देत नाही. प्रधान म्हणाला, मी शिपायास काढून टाकणार नाही. त्याचे उत्तर ऐकून साळुंकी गेली राजाकडे. साळुंकी म्हणाली, राजा राजा, प्रधानास कामावरून काढून टाक, तू त्याला रागव रे. राजा म्हणाला, का गं बाई?
प्रधान शिपायास शिक्षा करीत नाही. शिपाई सुतारदादास शिक्षा करीत नाही. सुतार झाड कापून टाकत नाही. झाड हलवत नाही. कावळा उडवीत नाही. कावळ्याकडून माझा मोती मागते पण देत नाही. राजा म्हणाला, नाही बुवा, प्रधान मोठा हुशार आहे, त्याला मी रागवणार नाही. मग साळुंखी राणीकडे गेली. राणी राणी, तू राजावर रुस. का गं बाई? राजा प्रधानास रागवणार नाही. मग ती सर्व हकीकत राणीला सांगते. राणी त्यावर म्हणते, राजा माझे फार लाड करतो, त्यांच्यावर मी रुसणार नाही. मग साळुंखी गेली उंदराकडे. उंदरा उंदरा, राणीचे लुगडं फाड रे. का गं बाई? राणी राजावर रुसत नाही. मध्ये सर्व गाणे घातले. कावळ्याने माझा मोती घेतला, तो मी मागते पण देत नाही. उंदीर म्हणाला, राणीच्या घरी खोबरे मिळते, मला तेथे सर्व खावयास मिळते. मी काही राणीचे लुगडे फाडणार नाही. मग साळुंकी जाते मांजराकडे. मांजरा मांजरा, उंदराला खा रे. का गं बाई? उंदीर राणीचे लुगडे फाडत नाही. कावळ्याने माझा मोती घेतला, मागतो पण देत नाही. मांजर म्हणाली, मी नाही जाणार. मग ती गेली वाघाकडे. वाघा वाघा, मांजराला खा. वाघ म्हणतो, ती तर माझी मावशी, मी तिला कसा खाऊ? आता मात्र साळुंखी जंगलात राहत असलेल्या शिकारी दादाकडे जाते. या वाघाला मारून टाक. शिकारी वाघावर नेम धरून गोळी उडविणार. एवढ्यात वाघ म्हणतो, मी खातो मांजराला. मांजर म्हणते, मी खाते उंदराला. उंदीर म्हणतो, मी राणीचे लुगडे फाडतो. राणी म्हणाली, नको नको, मी राजावर रुसते. राजा म्हणतो, नको, मी प्रधानाला रागावतो. प्रधान म्हणतो, मी शिपायास कामावरून काढून टाकतो. शिपाई म्हणतो, मी सुतारास शिक्षा करतो. सुतार म्हणतो, मी झाड कापतो. झाड म्हणते, नको नको, मी कावळ्यास उडवतो. झाड जसे हलवते तसे कावळा काव काव करीत उडाला. उडताना त्याच्या चोचीतून मोती पडला. साळुंखी तो मोती घेऊन आनंदाने घरी आली. खाल्ले प्याले, मजा केली.